आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. वृक्ष लागवडीबरोबरच ओला व सुक्या कचऱ्याचे व्यवस्थापन व पर्यावरणाचे रक्षण करणे आवश्यक असून आरोग्याच्या बाबतीत नागरिकांनीही नेहमी सतर्क राहून काळजी घेणे आवश्यक आहे, असे मत वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार यांनी व्यक्त केले. तुजारपूर तालुका वाळवा येथील ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने व शासनाच्या सूचनेनुसार आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे लोकनियुक्त सरपंच तुकाराम सुतार होते. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार पुढे म्हणाले की, जिल्हा परिषद शाळेतील मुलांना आनंददायी शिक्षण कसे देता येईल, तसेच विद्यार्थ्यांचा फक्त बौद्धिक विकास होऊन चालणार नाही, तर त्यांचा गुणात्मक विकास कसा होईल यावरती शिक्षकांसह पालकांनीही प्रयत्न करणे गरजेचे आहे. गावामध्ये सामुदायिक स्वच्छता मोहीम सतत राबवण्यात आली पाहिजे. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर आबासाहेब पवार यांचा सत्कार लोकनियुक्त सरपंच तुकाराम सुतार व उपसरपंच संदीप पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. गावातील ग्रामपंचायतसह ग्रामस्थ यांच्या वतीने शासन धोरणानुसार प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या शुक्रवारी प्लास्टिक संकलन करण्यात येत आहे. ही बाब भूषणावह आहे. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक साळुंखे यांनी केले. समारंभास ग्रामपंचायत सदस्य अभिजित पाटील, राजश्री शिंदे, ज्योती पाटील, ऐश्वर्या बाबर, रोहन बाबर तसेच सागर पाटील, निलेश बाबर, सुरेखा कदम यांच्यासह सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, महिला बचत गटाचे प्रतिनिधी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन व आभार ग्रामसेविका सौ धनश्री पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन श्रीकांत पाटील यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.